रंग प्रोडक्शन निर्मित आणि मी कोकणी निखिल निर्मित निखिल दादाचं आणि आपला कर्जत येथील कोकणी बारकी तर श्री शिवाजी मंदिर नाट्य ते यांचं नाटक आहे, ते नाटक बघायला चाललो आहे. आलो होतो ठाण्याला आणि आता चाललो आहे रेल्वे स्टेशन चाललो आहे ठाण्याच्या, तिथून मग जाणार दादरला. अरे दोघे जण ते सोडायला आले होते. आता ठाण्यात आलो होतो, विशाल दादाच्या घरी आलो होतो, बहिणीची लग्नाची पत्रिका द्यायला आलो होतो. तर जेवण वगैरे आता निघालो दादरला, श्री शिवाजी नाट्यमंदिर दादर येथे आपल्या एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रम चालू आणि हे दोघे जण आता मला सोडायला आलेत. रिक्षामध्ये बसवतील आणि जातील. इकडे बघा, हे मस्ती करतात भरपूर धरून, पप्पा मग चोपतो धरून. इकडे इकडे जाऊया. दिवू आणि ईशान बघ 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 कसा मस्ती करतोय. तर फायनली रिक्षा भेटली आणि आता निघालोय. मला वाटतं भरपूर परिश्रमानंतर इथे रिक्षा भेटले, आणि वेगळीच आहे, वेगळी सिस्टम आहे. तर आम्ही चाललोय ठाणे रेल्वे स्टेशनला. ठाणे स्टेशनला उतरलोय आणि सूरज थांबला भेटायला. सूरज कामाला गेला तर जॉबला, आणि भाव थांबला आपल्या भेटीला. कामावरून सुटला का? बरा आहेस ना? बरा आहेस ना? चलो नमन बघायला चलो. ही गर्दी बापरे, किती लोका. नको मुंबईत नको ती भयानक गर्दी. काय माहित कुठं जातात आणि येतात काय ते समजत पण नाही. लोक जातात कुठं येतात कुठं. चल बाय, काळजी घे. हा सावकाश काम कर, चल बाय. तर मंडळी फायनली पोहोचलोय आपल्या हॉलच्या इथे आणि तिकीटाला सुरुवात झाली. वाजले 7 वाजले, 7:30चा शो आहे आणि आपल्या निखिल दादाचं आणि कोकणी बारक्याचं हे नाटक आहे, खूप मजा येणार आहे. तर आलो, हे बघा दादूसच्या नाटकाचा बॅनर पण लागला आहे, गाव गोंधळ. आणि हा बघा, हा आपला लाडका निखिल दादूस आणि हा आपला बारक्या आणि अमोल दादा सर पण आहे तिकडे आणि सगळे आहे तिकडे. फायनली आपल्याला किशोर दादा भेटलेत. बरं आहेस ना?
तू बरा आहेस बाबा?
मजेत मजेत, तुमच्या आशीर्वादाने चाललंय सगळं.
किती वर्षाने भेटतोय आपण, किती वर्षाने भेटतोय पण, जवळपास 3-4 वर्षानंतर भेटतोय बाबा.
बस काय बाबा, तुझा सगळा कसा चाललाय कार्यक्रम?
मस्त मस्त, विशेष काय नाही, चाललोय सध्या बारीक सारीक कामं चालू आहेत.
बाकी काय विशेष? बरं मी काय बोलतो, ह्याच्या शेवटपर्यंत आहेस ना?
शेवटपर्यंत आहे.
कारण लग्नाची पत्रिका देत आहे, ताईच्या लग्नाची पत्रिका द्या, सख्या बहिणीचा सख्या आहे तर शेवटपर्यंत आहेस ना?
कोणाच्या लग्नाच्या? अच्छा, नाही तर नक्की नक्की आहे आहे आहे.
मी पण थांबतो. बाकी मजेत ना?
हो हो, बाकी मजेत भावा, भेटूया भेटूया.
हा भेटू भेटू.
तर आता आपल्याला फायनल तिकीट भेटते. निखिल दादूचं तिकीट काढली आपली.
सेंट्रल. अच्छा, ठीक आहे, अजून पुढे नाही.
निखिलला बोललाय. Sir thank you. Finally आतमध्ये आलो. बारक्या काय म्हणत पुढे एकदम. साहेब नमस्कार, कसं चाललंय? बरं चाललंय ना? रेटत हो आपला मेन कलाकार टकलो ऐवाल की जय. रेटो रेट तात्या वडापाव ते पण आणले शेवपुरी.
काय नाही उपयोग रे बघ, कल्याण नाही. मा बोलतो का माहिती आहे, ठेव आता बॅगेत, तर घरात नेऊन खाऊया. बघ.
ते काम पण फोडतो घरात नाही खाऊया का रेटो रुपयाला रुपया पालाला बायकोला.
बघ ना बघ.
निखिलाची गडबड झाली. अमोल सर आहे. नमस्कार. क्या खंदून टाका जो झुके का नाही वाके का नाही साला मेन माणूस. चल निखिलदा खदलो ते
पण मीच होतो.
चल मी बसता. याच रंगमंचावर आमचा श्री रवळनाथ रिमिक्स नमन मंडळ रत्नागिरी लायब्ररीचा शो झाला 18 जानेवारीला. एक नंबर शो, हाऊसफुल शो झाला. आणि खरोखरच तो माझा पहिला अनुभव होता की एवढ्या मोठ्या रंगमंचावर माझं काम करणं कसं वाटेल, काय करता येईल, कसा होईल कार्यक्रम किंवा माझं काम कसं होईल, काहीच अनुभव नव्हता. पहिलाच अनुभव होता. एंट्री जशी जशी जवळ यायला सुरुवात झाली तसंच एकदम धाक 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 धाक. पण मस्त प्रेक्षकांचा फुल प्रतिसाद होता, एक नंबर प्रतिसाद होता आणि एंट्री पण आपली चांगली झाली. तर संकासूर आणि पेंद्याची भूमिका मी केली. तर हा हॉल होता आणि एकदम वरच्या बाल्कनी पण पब्लिक बसत होतं आणि इकडे पण फुल एकदम हाऊसफुल शो झाला होता. आत्ताच आपल्या मी कोकणी निखिल दादा आणि आपला बारक्या नाटक बघायला आलो, गाव गोंधळ. बघूया काय गोंधळ घालतात ते. त्यांना बोललो आहे की खदलवून टाका. पब्लिकला सुरुवात झाली, आतमध्ये एंट्री द्यायला सुरुवात केला नाही.
तर मंडळी, आज रील स्टार, बरीच रील स्टार आले निखिल दादाचं नाटक बघायला. सगळे रील स्टार आहेत. शरीरामुळे आपली भेट झाली त्यांच्यासोबत. हे सगळे रील स्टार आहेत.
हे सर आतमध्ये आहे, सर आतमध्ये आहे.
इथे इथे इथं इथं बघा.
तर आमच्याच गावातले फणसावळीतले आपले प्रथमेश दादा हे पण आज आलेत निखिल दादाचं आणि बारक्याचं नाटक बघायला आले. पहिला अंक अंक तर चांगला झाला आहे आणि खरोखर सुंदर व्हिडिओ असतात हा दादूस.
सपोर्ट करा आपल्या कोकणी माणसाला आणि माझ्यासोबत बाकीचे पण क्रिएटर्स फॉलो करा. खास करून कोकणातलं पहिलं फॉलो करा, म्हणजे आपल्याच घरात.
नक्कीच नक्कीच.
साऊंड नाही.
लय लांब आहे ना, एवढूसा दिसताय.
टोपी? ओ, पण ह्याला उतरवायचं कुठं? गावात सपाट जागा नाही.
तुमचा नंबर घेतला.
आमच्या सगळ्या कलाकारांची ओळख करून देतो आणि सर्वप्रथम आमच्याकडून सादरीकरणात काही चुकभूल झाली असेल माफ करा, कारण आम्ही सगळे प्रथमच व्यावसायिक नाटकामध्ये उतरलेलो आहोत. दुसरं म्हणजे सगळे कलाकार फ्रेशर आहेत. इकडे बघतायत, सगळे आपल्या कोकणातलेच आहेत. सँडी आपला या गाण्याला गायन दिलेलं आहे. अमोल दादा त्यांनी गाव गोंधळचं टायटल रचलेला आहे, कलारंग प्रोडक्शनचा हेड आणि त्याचा आदर्श घेऊन हा सगळा तयार झालेला आहे. संपत्ती बैकर आपल्या दापोलीची, अमित दादा काताळे गुहागरचे, आपली वैभवी माणगावची, आमचे सेटअपवाला डिंगणकर भाऊ गुहागरचा, अमोल दादा रत्नागिरी, आपला प्रतीक गुडेकर गुहागरचा, संगमेश्वरचा संकेत, आपली गुहागरची श्वेता रहाटे, आपले श्याम भाऊ कुठले आपण श्रीवर्धन, आणि हे पण आपले समीर दादा गुहागरचे उत्तम ढोलकी वाजवतात, सिद्धी सांडे राजापूर, सृष्टी मुळीक आज आपल्या बॅनरला तुम्ही पोस्टर वगैरे बघितला असाल तर सृष्टी मुळीक यांनी हे सगळं डिझाईन केलेत. आणि मुळात मी दापोलीचा सुपुत्र कोकणी निखिल, दापोलीचे दुसरे सुपुत्र आमचे आज हा सगळा तयार केलेला आहे ते म्हणजे गाव गोंधळ हे नाटकाचं सगळं लेखक, दिग्दर्शन आणि एकांकिका त्यांनी गाजवलेल्या आहेत मुंबईच्या रंगमंचावरती आणि पहिला क्रमांक त्यांनी गाठलेला आहे. पण आजचा हा कार्यक्रमाचा जो भेजा आहे तो सरांचा हा पहिला कार्यक्रम आहे, म्हणजे पहिला नाटक आहे आणि आपल्या कलारंग प्रोडक्शन सोबत त्यांचा हा एक अनमोल साथ आहे. आणि सरांना मी एक रंगमंचावरती, सर या, कारण हे सगळं तुमच्यामुळे आहे.
आणि सहकार्य केलं, शांतपणे नाटक ऐकलं, सगळ्यांना समजलंय ना? Okay, thank you. आणि हा याच्यानंतर हा पहिला प्रयोग लागला पण नव्हता आणि आपल्याला ऑलरेडी 6 प्रयोगांची ऑर्डर आलेली आहे. आता याचे फुटेज घेऊन आपण पुढे सरकणार आहोत आणि सेकंड प्रयोग लगेच आपण 25 तारखेला दिवा इथे आयोजित केलेला आहे, तिथे पण तुम्ही या, तिथे ओपन स्टेजला प्रोग्राम आहे. त्यानंतर दुसरं सांगायचं म्हटलं तर आपण बाहेर या नाटकाचा अभिप्राय घेत आहोत. थोडं तुम्ही एक दोन ओळी जरी बोललात तरी चालेल, पण सांगून जा त्याबद्दल, नाटकाबद्दल आम्हाला पण कळेल की आम्ही काय चुकलोय किंवा.
तर निखिल दादा प्रयोग संपला आणि माझ्यासोबत बबले आहे. सो परवाच्या शोला पण होता, आताच्या पण शोला आहे. नाटक आवडलं ना? नाटक आवडलं काय?
हो, एकदम भारी.
हा, आमचे सगळे मंडळी आहेत, त्याच्या कलाकार म्हणजे निखिल आहे, बारके आहे, सगळे तिकडे. आता बघूया, त्यांना भेटून जायचं आहे, घरी जायचं आहे. वाजलेत पण 11 वाजलेत. बाकी बरेच इथे रजिस्टर आले होते. किशोरदा आला होता, किरणदा, त्यांच्या मिसेस, त्याच्यानंतर प्रथमेश आला होता आणि निखिलदा, बारक्या ते आतमध्ये जायचे. फायनल यांचं नाटक संपलं आहे आणि आता फोटो काढायला आले सर्वजण. आपला बारक्या भाई पण एक नंबर काम केला. निखिल दादाचं काय अप्रतिमच मस्त नाटक झालं. आमच्या या नाटकातला बारक्या म्हणजे पाठी जो बेकार खदलवलं ना, खदलवलं. अडत अडत एक नंबर काम केलं, खदलवलं हा. मला आवडलं म्हणजे बारक्या बघा, बारक्याचा वावा होतोय. बारक्या आहे, बारक्या संगमेश्वर गाजवलंस तू, कर्जवे पण गाजवून टाकलंय. बेकार पाटील तुम्ही. हे बारक्या आता दिव्याला जाणार, आता दिव्याला जाणार का लगेच? निखिलला पण आहे, तो घरी जात असेल ना? होय का? मी उद्या होते, उद्या येतो, चालेल ना? सगळं बॅग बिग सगळं घेऊन येतो तुझ्याकडे.
एक व्हिडिओ काढ, एक video. 3 cheers for Kalarang. Hip hip.
निखिल दादाचं नाटक झालं आणि आता मी निघालो घरी. आणि आमच्यासोबत बघा कोण आहेत आपले सगळे आमच्या इकडचे गाववाले आहेत. <laughs> प्रथमेश दा आहे, ताई आहे, परत किशोर दा आहे आणि आपला बाबले आहे सोबत असतो. तर आता चाललो घरी चाललो आहे, गोरेगावला जायचं आहे. तर फायनली परतीचा प्रवास. निखिल दादा नाटक बघून आता निघाले, हे वेगळ्या लाईनला जाणार आहेत आणि आम्ही तिघं आता एका लाईनला जाणार आहे. दादानी बोरवले जाणार, आम्ही त्यांच्यावर जाणार गोरेगावला. आणि हे इकडे हां हां ते तिकडे जाणार आहे. हे भेटू परत, ए प्लॅन कर तू, मग आपण सगळे भेटू. हा हो हा हा
आणि सबस्क्राईब.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.